काशीमठ संस्थान वाराणसी यांच्या आधिपत्याखाली GSB सेवा मंडळ गेली 70 वर्ष सायन किंग सर्कल या भागामध्ये आपला गणपती जोरदारपणे गणेशोत्सव साजरा होत आहे. आणि आज की मी इथे आल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांनाही पोटभर जेवण, त्याचबरोबर येणाऱ्या प्रत्येक भक्तांना जेवण, इतकी सुंदर व्यवस्था केलेली आहे. इथे ज्येष्ठ सेवेकरी आहेत, त्यांना मी नमस्कार करून नमस्कार, आम्हाला माहिती द्यावी की आपल्या महाप्रसादाविषयीची.
हो, आम्ही 70 वर्षापासून आम्ही ही सेवा करतो आहे आणि आमच्या ह्या जे डिपार्टमेंट आहे सिनियर सिटीजन म्हणून, म्हणजे वयस्कर, अपंग लोक, कॅन्सर असे शीख पहिला आम्ही त्यांना आतमध्ये घेतो आणि त्यांच्यासाठी व्यवस्था करून हात धरून त्यांना प्रसाद देतो आणि तेच आमचं मोठंपण म्हणजे आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद हे आम्ही समजतो. हे 70 वर्षापासून चालून आलेलं आहे. देवाकडे आम्ही हेच मागतो तो सगळ्यांच्याकडे की आपल्या बांधवांना बुद्धी आरोग्य देऊन प्रतिवर्षी हे असंच सेवा चालून घेऊन दे म्हणून आम्ही देवाकडे मागतो.
मंजुनाथ कदम साहेब, तुमचं वय काय आता?
माझा मंजुनाथ कामत आहे.
का मंजुनाथ कामत साहेब, वय काय?
89 आहे.
89 वयाचा आज तुमच्याकडे पाहिल्यानंतर खरोखर तुमच्या सेवेला, तुमच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा नतमस्तक होतो. पण आज आपल्या ह्या महाप्रसादाचा किती गणेश भक्त लाभ घेत आहेत?
आता बाहेर आपल्याकडे बसून जेवतात, ज्यांनाकडे ताकद आहे.
हो. हो.
कमीत कमी डेली आम्ही 70-10 हजार माणसाच्या वर जेवतात आणि इकडे एकदा 200 माणसं बसतात. काल परवा दिवशी 4 वेळ झालं, म्हणजे 800 लोक झाले.
हो हो बरोबर.
काल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत झालं.
वा, बोलत राहा.
आता काल पण तसाच संध्याकाळी 5 वाजले.
हो.
आज किती होईल सांगता येत नाही. आतापर्यंत 400 लोकांचं जेवण झालं. आता बाहेर आपण बघता लाईन आहे. सगळ्यांना संतोष देऊन आपण स्वागत करतो आणि त्यांची सेवा करतो.
मंजुनाथ कामत साहेब वय वर्ष 89, म्हणजे 90 इकडे झालेले आहे. त्यांना दीर्घायुष्य शतायुष्य लाभो. ह्या वयातही सुद्धा ते आम्हा सर्व ज्येष्ठ नागरिकांची खूप काळजी घेऊन सगळ्यांना पोटभर जेवू घालणारे आजोबा, खरंच तुमच्यासाठी तुम्हीच आमचे साक्षात गणेश आहे. आणि आज GSB सेवा मंडळाचा
आम्ही असं समजतो, मी नाही करत, आमचे गणपतीच सेवा करून घेतात आमच्याकडे.
बरोबर.
आम्हाला यायला आज पण सकाळी उठायला ओढणार नाही, पण गणपती बाप्पा आम्हाला सोडत नाही, घेऊन येतोय.
मंजुनाथ कामतजी, हेच खरी तुमची सेवा आहे. तुम्ही खऱ्या असेल सेवेकरी आहात आणि साक्षात वाराणसी काशीमठचे महाराजांचाही आशीर्वाद आहे.
हो, आम्ही दरवर्षी दोनदा जाऊन येतोय.
फेब्रुवारी महिन्यामध्ये आमचं मूळ मठ आहे वाराणसी ब्रह्मघाटमध्ये, तिकडे काशी मठ आहे, तिकडे आम्ही प्रत्येक म्हणजे आपले राघवेंद्र स्वामींच्या पुण्यतिथीला प्रत्येक वर्ष जातो आहे आणि सेवा करून येतो आहे.
तुम्ही वाकेश्वरला संजीवनी समाधीकडे गेलात का?
हो,
नेहमी जाणं येणं.
आम्ही जातो. आमच्या तिकडे मूळ आमची जिवंत समाधी आहे.
हो.
वर्ष हिंदुस्थानमध्ये 3 जिवंत समाधी आहे.
हो.
त्याच्यामध्ये आमचं माधवेंद्र स्वामी म्हणजे जिवंत समाधी 17व्या इसवीमध्ये, आता तिकडे लिहिलेलं आहे ते परत प्रत्येक किती इसवी आहे, 17व्या इसवीमध्ये त्यांची समाधी आहे तिकडे, जिवंत समाधी आहे. जसं ज्ञानेश्वरांची जिवंत समाधी आहे तसं आमच्या स्वामीजीच्या माधवेंद्र स्वामीजीच्या त्यांचा आशीर्वाद आम्हाला काही त्रास झालो आम्ही 11 वेळ प्रदक्षिणा करून देवाकडे प्रार्थना मारतो आणि सिंहाचा अभिषेक.
आपण वाळकेश्वरला गेलात, बाणगंगा, बाणगंगामध्ये आपले जे मठ आहे महाराजांचा आणि ते आता मोठं मंदिर झालेलं आहे आणि मंदिरामध्ये तुमच्या स्वामीजींची समाधी आहे.
हो.
मी माझ्या सगळ्या दर्शकांना विनंती करतोय, आमच्या चॅनलच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून आपण वाळकेश्वरला बाणगंगेत जा आणि GSB जे महाराजांची, मानवेंद्र महाराजांची काशीमठ मंदिराची समाधी पहा आणि त्याही पलीकडे गेला तर दहिसरच्या एका टोकाला काशीमठ विठ्ठल मंदिर, त्याचंही दर्शन घ्यायला चुकू नका.
काशीमठ
नमस्कार मंजुनाथ कामत साहेब, मी तुमचे खूप खूप आभारी आहे. Dattaram Ghuge, आपला मनपूर्वक शुभेच्छा.
घुगे साहेब, तुम्ही आपण इतका वेळ घेऊन इकडे येऊन हे जे देवाचे पद माणसाची जे तुम्ही दाखवता तेच आमचं भाग्य समजतो.
नमस्कार, धन्यवाद सर.